नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषी मित्र SHIVAJI GAIKWAD. काल महाराष्ट्र शासनाने सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटवर रब्बी हंगामातील पेरणीसाठी एक मदत सहाय्य अनुदान म्हणून हेक्टरी 10,000 रुपये टाकले. बऱ्याच शेतकऱ्याच्या अकाउंट पैसे जमा झाले आणि बरेच शेतकरी राहिले पण असतील. पण काल अशी चर्चा होती की शासनाने पैसे टाकले म्हणजे का उपकार केला का? पण ठीक आहे, उपकार केला नाही, पण शासनाने पैसे जमा केले हे आपल्यासाठी गरज होती, शासनाने पैसे पाठवले, बरोबर आहे. त्यामुळे शेतकरी म्हणजे म्हणतात, काय शेतकरी म्हणतात, पण सर्व शेतकरी म्हणत नाहीत. खरंच ज्यांना गरज आहे त्यांना जर पडले असतील तर ते शेतकरी म्हणणार नाहीत. कारण मागच्या वेळेस शासनाने अतिवृष्टीसाठी हेक्टरी 8,500 रुपये अनुदान दिलेलं आहे आणि सध्या शेतकऱ्याची खूप अवस्था बिकट झाल्यामुळे शेतकऱ्यासाठी शासनाने हेक्टरी 10,000 रुपये आपल्या रब्बी पेरणीसाठी अनुदान म्हणून प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंट जमा झालेले आहेत. उपकार वगैरे असं काही नसतं, कारण आपल्याला गरज आहे, शासन मदत करत आहे, त्यामुळे सरकारचं आपण अभिनंदनच केलं पाहिजे. कारण अतिवृष्टी झाल्यामुळे शासनाने मदत केली. आता पेरणीसाठी रब्बीसाठी पैसे नसल्यामुळे शासनाने ते पण मदत केली. मग त्यांना आपण उपकार काय करता असं कसं म्हणणं गरजेचं आहे, म्हणजे बरोबर नाही असं मला वाटतंय, म्हणून एक तुम्हाला सांगितलं. बरं, हे जाऊ द्या, पैसे तर जमा झालेत, प्रत्येकाने आपापल्या शेतामध्ये पेरणीसाठीच वापर करा. कारण ही जे पैसे दिलेत कर्जवंतासाठी पैसे आहेत, म्हणजे ज्यांना खरंच गरज आहे अशा शेतकऱ्यासाठी हे पैसे खूप मोलाचे आहेत. आणि 10,000 रुपये म्हणजे एक हेक्टरी म्हणजे त्याच्यामध्ये खात बी पूर्णपणे 2.5 एकरचं त्या 10,000मध्ये 100% येतं. कारण मी पण एक खात दुकानदार आहे, तेवढ्यासाठी पैसे पुरतात. त्यामुळे शेतकऱ्यासाठी जी शासनाने मदत केली आहे ते बरोबर मदत केली आहे असं ही मला असं वाटतं. पण ज्या शेतकऱ्यांच्या अकाउंटला 10,000 जमा झाले नाहीत अशा शेतकऱ्यांनी तलाट्याशी संपर्क साधा, त्यामध्ये तुमचे डॉक्युमेंट काय राहिले असतील ते जमा करा. मला असं वाटतं की बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की मागच्या वेळेस पण अनुदानासाठी माझे पैसे जमा झाले नाहीत, बऱ्याच जणांचे जमा झालेत. मग कुणाचे जमा झाले नाहीत ते तुम्ही तलाट्या विचारा, कारण त्यांच्यापाशी पूर्णपणे डाटा अवेलेबल असतो. मला तर वाटतं की तुम्ही KYC केली नसेल, जर KYC जरी केली असेल तर एका दिवस जर नसतील तरी तलाट्याशी संपर्क साधा. आणि काल एका शेतकऱ्याने म्हटलं की मी आधार कार्ड आणि बँक पासबुक दिलं त्यावेळेस माझे अतिवृष्टीचे पैसे पडले. ह्याचा अर्थ असा आहे की ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड आणि पासबुक जे शेतकरी जमा करतील तलाट्याकडे त्यांचे पैसे 100% पडतील हे खात्री आहे. आणि तुम्ही तलाट्याशी संपर्क साधा, आपापल्या भागातला जो गावचा तलाठी आहे त्याच्याशी संपर्क साधा. आज आज प्रत्येकाने संपर्क साधा आणि जर लिस्टला नाव नसेल तर 100% संपर्क साधा, कारण ज्या शेतकऱ्याच्या लिस्टला नाव नाही 100% डॉक्युमेंटमध्ये कुठला तरी डॉक्युमेंटमध्ये प्रॉब्लेम झाला असेल किंवा कुठलं तर डॉक्युमेंट आपल्या KYCला अटॅच नसेल, याच्यामुळे पैसे जमा झाले नसतील. त्यामुळे शेतकऱ्यांनी कृपया आपापल्या तलाट्याशी संपर्क साधा आणि आपल्याला इतर अशीच माहिती मी देत राहीन, त्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. मी कृषी मित्र SHIVAJI GAIKWAD आपल्याला माहिती देतो. धन्यवाद.